लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णेत रेल्वेसाठी आलेला डिझेल टँकर गेला चोरीला. चोरी गेलेला टँकर देटना येथे पकडला. नांदेड I P F C B I पथकाची कारवाई. परभणी जिल्ह्यातील दक्षिण रेल्वेचे नांदेड विभागाचे पूर्णा रेल्वे स्थानक हे मुख्य रेल्वे स्थानक मानलं जातं. या रेल्वे स्थानक परिसरात रेल्वेचे मोठे डिझेल डेपो आहे. या डेपो टँकरच्या माध्यमातून हजारो लिटर डिझेल आणलं जातं, परंतु या डेपोतून अवैध मार्गाने हजारो लिटर चोरी होत असल्याचा गंभीर प्रकार सुरू असल्याचे चर्चा होताना दिसून येते. परंतु या डिझेल डेपोमधून अनेकदा चोरट्या मार्गाने डिझेल नेत असताना कारवाई सुद्धा करण्यात आल्या, परंतु या कारवाईमध्ये अनेकदा चोरीचे प्रकरण दाबण्याचे प्रकार झाले असल्याचे नागरिकातून बोललं जातंय. दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी असाच एक गंभीर प्रकार पूर्णा रेल्वे स्थानकाच्या डिझेल डेपो येथे घडला. डिझेल टँकर क्रमांक एम एच एकवीस बी एच एकोणचाळीस चव्वेचाळीस हा टँकर पूर्णा येथील डिझेल डेपोमध्ये आणण्यात आला. त्या टँकरची नोंद सुद्धा करण्यात आली, परंतु हा टँकर डेपोत रिकामा न करता अवैध मार्गाने नेण्यात आला. परंतु भेटना पोलीस हद्दीत हा टँकर देटना पोलिसांच्या सतर्कतेमुळे पकडण्यात आला. पुढील कारवाईसाठी I P F C B I यांच्या स्वाधीन करण्यात आला. हा टँकर पूर्णा रेल्वे सुरक्षा बल कार्यालयामध्ये लावण्यात आलाय. संबंधित आरोपींना औरंगाबाद येथे न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असून पुढील कारवाई करण्यात आल्याचे I P F C P I या पथकाने माध्यमांशी बोलताना सांगितलं. डिझेल चोरी प्रकरण हा पहिलीच घटना नसून अनेकदा असे प्रकार घडले असल्याचे बोलले जात आहे. अवैध मार्गाने डिझेल चोरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करतील का, असा प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. डिझेल चोरी प्रकरण हे खूप मोठे रॅकेट असून यात बडे अधिकारी करोडो रुपयांची कमाई करून इथून अधिकारी बदल्या करून निघून गेलेत, पण कार्यवाही ही थातूर मातूर पद्धतीने केली जाते. गरीब कर्मचारी यांच्यावर केली जात असून योग्य दिशेने कार्यवाही होईल का, अशी आता नागरिकातून जोरदार चर्चा होत असल्याची माहिती मिळत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.